टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सरपंच आहे ना तुम्ही?
हो हो बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप आणि पोलीस डिपार्टमेंटचं पूर्ण भारतभर काम करतोय.
हो बोला की.
आणि तुम्ही काय कामात आहे का आता?
नाही बोला.
आपले लातूरचे पोर, आपले मित्र कंपनी तिथे तुमच्या गावामध्ये जायफळमध्ये आज पोर आले होते माझे, आदित्य धापाधुळे आणि बद्री धापाधुळे.
हो हो.
कोण आहे ते?
मीच आहे की बद्रीनाथ.
तुम्हीच आहे का? तुम्ही स्वतः सरपंच आहे का?
हो.
अच्छा, मग काय विषय ते?
काय नाही, पोरा पोराचे भांडणं झाले ते. काय विषय, शाळेत पोर वय 12वीला आणि ती काय यायला.
हां हां. अच्छा.
काय नाही विषय. मी दोघाले बी झपकी दिली, दोघाले बी बसविले, काय नाही.
पण पोरं तिथेपर्यंत आले होते, त्यांना पण तुम्ही अंगावर चाललंय म्हणे.
कोणते पोर आले ते?
माझ्या आपले टायगर ग्रुपचे लातूरचे पोरं.
नाही नाही, ते पोराचा भाऊ होता. अंगावर जायची काय गरज आहे हो आमचे? काय मला आम्हाला काय तेवढं धंदा आहे का तुमच्या अंगावर जायला भांडणं करायला इथं? आमच्या मग या धरणा गेला.
आणि तिथेपर्यंत पोरं आले म्हणल्यावर का ते तुम्हाला कोण गावात काय भांडणं करण्यासाठी नाही, फक्त ते समझोता करण्यासाठी तिथे पोरं आले होते की बाबा तू असं काय कर.
कोणते पोर आले ते? त्यांच्या त्या पोराचा तर विषयच नाही.
आणि ते कार्तिक म्हणून होतं, DM म्हणून एक मुलगा होता.
कार्तिक ते आमच्या गावातला मुलगा आहे आणि कार्तिक कोण आहे ती?
नाही नाही, हां, काप तिथे लातूरमध्ये असतो तो.
कापशीचं आमच्यातलंच आहे ती. अहो त्या कार्तिकनं माझ्या सोयाबीनचं बियाचे पैसे दिले ना, गेली वर्षी नेले, आणखीन 70 किलो नेले ते 2 वर्ष सोयाबीनचं बी नेलेलं.
काय काय घेऊन गेलेलं?
ती मी त्याला काही माहीत नाही.
अच्छा, मग
अहो, मी त्यांना परपंच आता मध्ये 10,000 रुपये दवाखान्यात देते त्याच्या आईला विचारा त्याला, त्याला काय माहिती काय आहे ते.
बर बर. म्हणजे हे गावातला पर्सनल विषय आहे का तुमच्या?
हां, विषयावर काही बी कुठलं बी काय रेड.
बर बर, मला सांगा काय विषय नेमकं, म्हणजे काय?
काहीच नाही बा. पोरा पोराचं काय ते फोनवर असेल त्यांच्या विषयी ते बाबा भाऊ ते आला भाऊ की काय ते ह्याला मी म्हणलं मी आलो कळ म्हणून तर ह्यांनी मला सांगितलं. मी दोघांनी झपकी दिली ते पोरवली का आमच्या बी आणि त्याच्या बी.
हां हां हां.
विषय काय नाही जर.
अच्छा, मग गावातलं मॅटर आहे म्हणल्यावर तुम्ही पण म्हणजे तुम्ही पण समजदार आहे, सरपंच आहे तुम्ही आता गावामध्ये.
हां, उगाच उगाच त्यांनी फोन करून बाहेरले पोरं होय ना मग.
मग ते मला फोन केले तिथून की भैया पोरं पाठवून दे, तुम्ही इथं बघा तर मागावर आले म्हणल्यावर ते आपल्या ग्रुपचे पोरं आहेत शेवटी. आता तुम्ही समजदार सरपंच आहे म्हणल्यावर ते.
नाही नाही, काय नाही. अहो मी काय सांगतो ऐकत हो का, त्या काय ते का आता ॲक्सिडेंट झाला त्याच्या गाडीचा, त्याला मी त्याच्या आजोबा आले माझ्याकडून 10,000 रुपये दवाखान्याला घेऊन घेत.
हां हां.
त्यानं सोयाबीनचं बी 3 वर्षांनी 70 किलो नेले माझं 80 रुपयानं. अजून मी त्याच्या आईला पैसे मागितले, वडील नाही वारलेलं. वडील त्याचा माझा मित्र मित्र होता माझा वडील वारलेला.
बर बर बर.
ह्याला काय गावडे.
तुम्ही कसं माहिती आहे का, समजदार गावातले सरपंच आहे. आता तुम्ही सांगा अर्ध्या ते तुम्हाला कुठे काय मदत सांगा, त्यावेळेस बघा तुम्ही आपलं खूप वेगळं काम आहे. पण हे पोर कसं माहिती आहे का, लहान आहे, त्यांना तर सांभाळून घेत जावा. आणि आणि हां हां, आणि त्यामध्ये ते पण मोठी गोष्ट आपल्या मुलाला पण जरा समजून सांगायचं थोडंसं.
अहो शाळाचे लेकर आहेत ती, कुठे भांडणं करणं कुठं काय करणं. अहो मी ते आणतो मुलं कधी बाहेरच नसते विषय. त्या पोरा पोराने ह्याला फोन लावला वाटतं आणि काहीतरी ते फोनवर पुया काय बोलावं झालं वाटतं काहीतरी.
बर. हां हां हां.
ह्याला, मी त्यालाच आधी आमची झपकी दिली आमच्या पोरला.
बर बर.
काय विषय कुठे अहो माहिती लहान लहान काय ह्यांना आठवावं कशाला असलो.
तेच ते छोटी मोठी गोष्टी खूप मोठे चिघळून चिघळून पूर्ण गोष्टी लावत असतात.
हा <laughs> अहो पण लागलं केलं, हाणलं मारलं, लागलं केलं, काय येडे.
आणि त्यामध्ये ते पूर्ण नाही नाही ह्या गोष्टी पूर्ण लातूरमध्ये आणि इकडे तिकडे पूर्ण 2-3 जिल्ह्यामध्ये पसरले. तर मला आता तुमच्याकडून त्यासाठी दुपारीच मी सांगत होतो की स्पष्टपणे काय नेमकं मॅटर म्हणलो.
नाही नाही, घरगुती ते गावातला विषय आहे.
हां
गाबडे पोरं शाळेतून येताना काय ते भांडण झाले वाटतं त्यांचे, त्यानं फोन लावून दिला, ह्याचा फोनच कटून घेतला त्या कार्तीच्या भावानं, आणि त्याच्यात फोन घेऊन त्याच पोराला दाब दिले आणि त्याला त्याला फोन लावला, ह्याला फोन देत नाही म्हणून.
हां हां. बर बर हां. बर बर बर.
आणि ते पोरगं त्या कार्तीचा भाऊ लय आरमोठ आहे, त्यानं STला दगड हाणला, मग ST उभा केली नाही म्हणून ST दगड हाणला होता. पुन्हा प्रत्येक रोज शाळा जाताना ST ध्यान घालते गाबडत.
हां हां.
त्याला मी मागे एक आमच्या गावातल्या पोराला त्यांना बेल्ट अशी कोच पाडली होती, डोकं फुटलं होतं.
बर बर.
काही बी करते तसं मनानं, पुन्हा उगाच आगाव कामाला काहीतरी.
नाही नाही नाही, ते मागे त्यांना माहिती नव्हतं म्हणून होत नव्हतं. पण आता हा मुलगा ग्रुपमध्ये काम करतोय, थोडंसं त्याचं अकाउंट पण तुम्ही चेक करून बघा, कुठे काय जर ॲक्सिडेंट झाला लातूरमध्ये.
नाही मी काय म्हणतोय त्याचा विषय
दादा मी काय म्हणतोय, कुठं जर लातूरमध्ये ॲक्सिडेंट झालं तर स्वतःच्या गाडीवर घेऊन जातात ते पोरं, 5-6 पोरं तिथे असे.
होय हो, जाऊ द्या, जायचा विषय नाही, करायचा विषय
हां, का आपण पण चांगलं काम करत म्हणलं त्यांना प्रोत्साहन द्यायचं असते. काही चुकतात पोरं, चुकतात, मग त्यांना चुकल्यानंतर काय ते मारून टाकायचं असते का नाही?
होय ना मग. अहो
त्यांना संधी एखाद्या समजून वगैरे मार्ग काढायचं असते.
नाही नाही, त्याला मीच त्याला बोललो ऐकू ते ती कार्तीचा भाऊ जे आहे का तिला आऊट आहे गावडं, ती 11वीला शाळा, ते पोरगं मुरला.
कोण?
कार्तीचा भाऊ जे आहे का, हां, त्यानं फोन केला म्हणून ती आला कार्तिक तिथं.
कार्तिकचा भाऊ का? बर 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 बर.
<laughs> काय म्हणजे येड्या धंदा काय.
नाही नाही नाही, काय करा, ऐकून घ्या, त्यांना पण तुमच्या मुलाला पण थोडं समजून सांगा, मी पण सांगतो यांना, त्याचे लहान भाऊ कोण आहे त्यांना पण मी समजून सांगतो, मी त्यांना चांगल्या पद्धतीने.
नाही सांगितले मी दोघांनी पण. ठीक आहे
तुम्ही पण तुमच्या मुलाला जर समजून सांगा.
ठीक.
एवढं गावातली गोष्टी बाहेर चिघळेल ना.
मग तीच म्हणतो ना मी, काय विषयच नाही ना घ्यायची गरज काय बाहेर.
गावातली गोष्ट बाहेर चिघळेल म्हणजे वेगळंच मॅटर होऊन जाईल तिथे.
<laughs>
कधी तुम्ही चालू सरपंच आहे का माजी सरपंच आहे?
माझी माझी चालेल.
जायफळचे का? चालेल चालेल, काय हरकत नाही.
चेअरमन.
सेव्ह करतो नंबर, तुम्हाला कुठे काय अडचण आली तर सांगा, तुम्हाला पण तिथे 1000% मदत करू. पण जरा पोरातल्या गावातल्या पोरांना इकडे तिकडे मॅटर चिघळत म्हणलं हे पूर्ण चिघळून जाईल मॅटर.
ठीक आहे. अहो त्या पोराच्या वल्लाच्या आमचे संबंध चांगले आहेत, विषय सगळे सगळे आमचे चांगले आहेत.
बर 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 हां.
त्याच्या आईला मी गाबडे काहीतरी, मी आलो तर दोघाला बी धपकी दिली म्हणतो ते पोराला बी आमच्या पोराला.
बर बर हां.
काय विषय त्यात काय येडे धंदा म्हणलं, काय आखली फेकली तुम्हाला कामाचं परपंचाचं काम काम हो काही येडे.
नाही तुम्ही आता गावातले चालू सरपंच आहे मला लोकांना पण वेगळं पूर्ण दिशा जाईल ना, बघा ते सरपंच आहे मला ह्याचं काय सरपंच गैरफायदा घ्यायला लोक, असं पण लोक म्हणतील.
आमचा स्वभाव सगळ्यांनी माहिती गावात.
हां नाही नाही, मी काय म्हणतोय, 4 लोक चांगले म्हणलं तर तिथे त्याच्या मागे एक 10-15 लोक वाईट म्हणत असतातच.
<laughs> आम्ही असल्या कुठं पडत नाव कोणाच्या कोणी.
आता आजचं कलियुगच आहे हा.
असतात.
आणि कसं माहितीये का, आता हे पोरं चुकाले म्हणल्यावर ते लहान आणखी बालिशनला काही कळत पण नाही आणखीनला.
अहो पण कुठं शाळेतल्या पोराचे भांडण, कुठं काहीतरी कोणाला बोलणं करणं, काय गरज शाळेतल्या पोरवाने तरी कुठं हे आलं शाळेतून यायला वाटाणे फोनवर बोला बोलीन, कुठं पोराला फोन करणं लगेच, काय येडे धंदा आहे.
हां
अहो त्याला निमित्त तरी पाहिजे, कारण तरी पाहिजे काही त्याला तसं. हां
बरोबर बरोबर. कसं माहितीये का, ते म्हणते ना तुम्ही त्याचं कोण लहान भाऊ कार्तिक, कार्तिक किती भाऊ ते?
हो काय तिकडे दोन भाऊ होते, त्याच्यात तिसरा म्हणजे चुलत भाऊ आहे तिचा, आणि त्याला फोन केला म्हणून ही लातूरून आलाय.
म्हणजे आज जे मॅटर त्याच्या मॅटरबद्दल आला होता, सक्का भाऊ चुलत भाऊ होता?
सकाळ नाही चुलतही.
चुलत आहे. अच्छा, बर.
<laughs> आता सकाळ भाऊन ती गाडी येऊन पडलेत म्हणून काहीतरी मागे ऍक्सिडेंट झाला त्यांचं, ते तिथं ॲडमिट होतं म्हणले, मीच पैसे देत दवाखान्याला.
हां हां. हो हो, सक्का भाऊ, सक्का भाऊ. मी त्यांना पूर्ण माहिती आहे तुम्हाला स्टोरी ते का?
हां, आमच्या गावातली ते मला स्टोरी माहिती का असं आहे. <laughs> त्याच्या वडील माझा दोस्त होता, ती वारलेला त्याच्या औषध पिऊन मेल तिचे वडील.
बर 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 बर.
सगळे आता काय येडे लोक आहेत ते.
ते ॲक्सिडेंट झालं होतं त्यांचं पूर्ण खूप मोठं, मग तिथून गाडी वगैरे.
आता खैरजाई चांगलं झालं म्हणलं मी तर, ही आज सकाळी आला इथं, मग काय म्हणले अरे काय कशाला फोन केला, निमित्त काय कारण काय फोन कशाला, चांगल्या बा आम्हाला या कुठून का उगा पोरवानी बांधणी केली तिथून यायचं. <laughs> काय येड्या धंदा आहे.
नाही नाही, काय करा तुम्ही काय करा, तुमच्या मुलांना पण थोडंसं मग चांगलं शिकवून द्या तुम्ही.
अहो आमचा मुलगा बाहेरच नसते ती कधीच, आजच मात्र कामा वाटेल त्याच्या बाहेर बांधण्याचं.
अच्छा, काय शिक्षण चालू आहे त्याचं?
नाही नाही शेतीच करायला आता, कृषी झाले त्यानं, कृषी डिप्लोमा केलाय, कृषी डिप्लोमा केलाय त्यानं.
शेतीच आहे शिक्षण? अच्छा अच्छा, हां. नाही नाही, कसं गोष्ट आहे माहिती आहे का, आपण एक हातानंच टाळी वाजत नसते, काय तर आपल्या मुलाकडे पण असेल चुकी, थोडं समजून घ्या तुम्ही पण.
खताचं दुकान टाकायचे मला आता. अहो काहीच नाही आहे की त्या मागा स्वर्गीय पोराचा फोन घेतला म्हणे ना त्या कार्त्याच्या भावानं, त्याच्यावरून फोन लावला कोणता आले आहे येऊ दिन काय करायची येऊ दिन काय, त्यानं ह्या ह्याच्या फोनवर त्याला फोन त्याच्या फोन ह्याच्या फोनवर लावला फोन.
हां हां. बर.
कशाला ह्याचा संबंधच काही नसते, कुठं कशाला नसते, बाहेरच नसते म्हणते. त्याला फोन लावून बोललाय तिथून, आणि त्याचा विषयच नाही का, ती पुन्हा फोनवर बोलून घेतलं तिला.
हं, बर.
काय पोरावली काय असते लहान पोरावली. <laughs> आणि कुठं बांधणं काय त्याच्या आयला म्हणलं काय.
आपल्या पोराकडे मग काहीतरी असेल ना चूक त्यामध्ये.
अहो त्याला बोलून घ्यायची गरज नव्हती त्या पोराला, कशाला फोन लावायचा त्याला, त्याचा काही संबंधच नव्हता अर्थ ते काय त्याचा, ती कधी भानगडी असलं पडतच नाही ती.
हं, हं, हं. नाही, तुमच्या मुलाला फोन लावल्यावर त्यांनी काय म्हणले म्हणे, आई बहीण काढले म्हणे त्यांनी.
अहो त्याला जिकडे ये तुला बघतो आणि करतो आणि त्याला शिवाय दिलं तर कसं असते पोरं पोरं तुम्हाला माहित नाही
हा, हे आता थोडंसं होत असत, तोंडाला तोंड दिले असेल दोघं पण.
का? ती कधी बाहेरच नाही, तुम्ही कुणाला विचारा गावात, ती पोरगच आमच्याकडे नसते, ती पुतणी आहे माझा, तुमचा मुलगा बी नाही माझा, पुतणी आहे, ती कधी बाहेरच नसते.
बर बर
शेत गाई आहे जरसे गाई धारा काढणं ही करणं दूध घालणं हीच असते त्या मागे, दुसरं काहीच नाही, टेन्शन नाही.
बर.
आणि ती पोरवात नसते बी कुठल्या, आमचा मुलगा तर असते पोरवात, ही पोरवात नसते कुठली.
सक हं, हं, हं.
आणि ही त्याला कशाला फोन लावायचं आणि बोलवायचं आणि अजून काहीतरी काय.
बरं, सकपूत नाही का?
हां आमचं पुतण्या सख्या
बर बर. समजून सांगा तुम्ही पण त्याला चांगलं समजून सांगा.
अहो ती विषय नसते म्हणलं तर मी काय म्हणतो, तुम बाहेरच नसते.
हां. हे भांडणं कोण गेलं तर जेल, ठाण्यापर्यंत झालं, जेलपर्यंत पूर्ण गेला, आयुष्यच पूर्ण गेला मग नंतर. हां, कसं माहिती आहे का, चार गोष्टी त्यांना जर आपण ह्या ह्या वयात त्यांना जर शिकून सांगितलं तर त्यांना चांगले काम करतील ना पुढे.
अहो पण मला काय म्हणायचं, तुमच्या ग्रुपनं थोडं चांगल्या कामाला कुठून बी यावं, असं अशी भांडणं पोरासोराच्या भांडणात शाळेच्या 11च्या पोराच्या भांडणाच्या तिथं कसं असं प्रत्येकानं करायचं
नाही नाही, ते ते नाही नाही, मी काय म्हणतो सरपंच साहेब, ते चांगलं काम करतोय, त्याला पण काय तर त्याला बोलल्या शिकून.
नाही असं नाही हो. मी काय म्हणतो, ती चांगलं काम करते म्हणजे कुठं जावा फोन केला म्हणून लातूरून यायचं इथं. अहो चांगल्या कामाला यावं ना काहीतरी.
काय तर झालं असेल तोंडाला, ते बोलले म्हणे काय तर त्यांनी तुमच्या मुलांनी काय तर, म्हणून ये तू गावात तरी ये.
अहो त्यानं कशाला फोनवर मी काय म्हणतो ऐका की आता ऐका की ह्याला माझं म्हणणं आहे का हो, कार्तिक बोलला म्हणजे ह्याला फोनवर कशाला बोलायचं कार्तिक, त्याला कशाला पोराच्या भांडणात पडायचं असं म्हणतो मी.
आता ते स्वतःच गाव आहे. आता कार्तिकचं स्वतःच गावच आहे ना, बरोबर? हं, हं.
हां, काहीतरी चांगलं काम असलं तर मला काय माहिती आहे आपल्या.
आता काय तर भांडणात पडायचं म्हणजे आपलं कामच आता जे पोलीस डिपार्टमेंट काम करत नाही, आम्ही त्यांना काहीतरी मदत करतो आम्ही.
हो हो
तसं त्यांनी मदत करण्यासाठी त्या तात्पर्याने आले होतं त्यांना. आणि तुमच्या मुलाने पुतण्याने काय बोलले म्हणे, ए तू ये, तुझ्या गाडीत दम आहे, असं काय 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 वेगळं काय बोलले म्हणे त्यांनी.
हो, मी काय म्हणतो ऐका की मी हां हो, मी काय म्हणतो ऐका का माझं म्हणणं, आपण कार्तिकनं बी ह्या भानगडी असल्या पोराच्या भांडणात यायचं नसते. तिथून लातूरून यायचं का कुठं भांडणं केली म्हणून का पोरवानी.
भांडणं मिटवण्याच्या गोष्टी त्या दृष्टिकोनाने त्यांनी निघालं होतं म्हणे. आणि तुमच्या मुलाने त्या
अहो ती पोरगा त्याचा चुलत ऐका तो, माझं म्हणणं ऐका तो, कार्तिकचा चुलत भाऊ का रोजच भांडणं करते एकदा, रोजच गावात रोजच.
हां हां.
तुम्ही त्याची हिस्ट्रीचं बैल गावात येऊन का तुम्ही म्हणताल ती ST ड्रायव्हर एखाद्या पोलीस स्टेशन तर ST नेली तिच्या धिंगाणे ST गावात ST धिंगाणा पेत नाही, प्यायला पेते ती हाय नाही प्यायला ती पोरं.
काय दारू पितोय का? दारू पितोय का?
आणि पोरगा हाय 11वीला आत्ता.
हं, हं.
तुम्ही बघितल्यावर पोरगा म्हणताल काय आहे त्याचे गुन्हा जर बघितलं तुम्ही म्हणताल पण ह्यांना फोन ह्याच्या जीवावरच करायला म्हणतो धिंगाणा मग ते पोरगं बी.
हं. हं, हं. नाही नाही, मी त्यांना समजून सांगतो आणि तुमच्या पुतण्याला पण तुम्ही समजून सांगा, कारण का हां.
अहो आमच्या पुतण्याचा विषयच नसते म्हणजे तो बाहेरच नसते. तुम्ही कोणाला विचारा गावात घेऊन ते नसते मग तो विषय आमचे परपंच आमच्या मागे लई यापई आणि काही एवढ्याच कुठे येत ना आम्ही शेत आमच्या मागे लई यापई.
बर बर. हं, हं, हं.
आम्ही ट्रॅक्टरीत माझी उसाळा पासा त्या कुठं नाही.
बर बर बर.
आमचा मुलगा असते बी फार्मसीला उस्मानाबादला, मुलगी असते इंजिनिअरिंग.
बर.
यानं केलं केलं तर ह्याला खता दुकान टाकायचे माझं विषय.
हं, हं, हं.
कशाला हे असले आम्ही भानगडीत पुढं आम्हाला काय ना दे का आम्हाला एवढंच.
हं, हं.
हां, तुम्ही ती पोरगा आज बघितलं का तुम्ही म्हणताल पण कार्तिकचा भाऊ आहे करे, पण ह्यानं कार्तिक ह्या पोरानं जर असं का रोज एकदा बांधून सकाळी कार्तिकला बोलवायचं आणि पुन्हा टायगर ग्रुप या माझ्या असं म्हणून जमते का म्हणून?
बरोबर.
असं चांगल्या कामाला करावं कोण कोण काम, आमचं म्हणणं नाही तुम्ही असं करू नये, पण थोडं लक्ष द्या त्याला कार्तिकला सांगा थोडं, असं नको म्हणा.
बोलतो मी त्यांना समजून सांगतो आणि तुम्ही पण आपल्या मुलांना जरा समजून सांगा.
ठीक आहे, ठीक.